मी कैलास सणस, शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचा कक्ष शहर प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ता, माहिती अधिकार. आज आम्ही गेल्या महिना दीड दोन महिन्यापासून हे महाराष्ट्र नगरचा जो रस्त्याचं काम चालू आहे ते अतोनात एकदम संत गतीने, म्हणजे कासवाच्या पण पेक्षा जास्त संत गतीने हे कार्य काम चालू आहे आणि सर्वीकडे खोदून ठेवलेलं आहे. आज आमच्या इथे आमचे मित्र परिवारातले आमचे तुषार गावडे यांची मातोश्री त्यांचं निधन झालेलं आहे आणि अनेक लोकांना ह्याच्यामुळे असा त्रास होतो की मुलांना किंवा वृद्धांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं झालं तरी पण इथून दुसरा रस्ता नाही आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमधून जाता येता खूप त्रास होतो आणि सर्वीकडे खोदून ठेवल्यामुळे मुलांना शिक्षणासाठी शाळेत सोडण्यासाठी महिलांचे अतोनात हाल होत आहेत. आहेत तरी जे एम एम आर डी असो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, महाराष्ट्र शासन असो, सामान्य माग माणसांना, नागरिकांना हे माहीत नसतं की हे कोणाच्या अंडरमधून काम चालू आहे. ज्यांना माहिती असतं त्याप्रमाणे ते बोलू शकतात, परंतु जे पण कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर महाराष्ट्र नगरचं हे संपूर्ण दुर्दशा जी आहे रस्त्याची ती लवकरात लवकर हे काम पूर्ण करून लोकांना त्या त्रासातून मुक्त करावे. आपल्याला काय वाटतं?
दीड महिना झाला या रस्त्याचं काम चालू आहे, पण अजूनपर्यंत काय तिथे काय हालचाल नाही आहे. तसे तसंच खोदून ठेवलेलं आहे आणि पो जाता येता शाळेत सोडायला मुलांना त्रास होतो.
स्टेशनवरनं रिक्षा पण आम्हाला रिक्षावालेसुद्धा इथे यायला मागत नाही आणि चालायचा सोडत टाकीपर्यंत कधी कधी सोडतात, कधी दुकानाचे सोडतात, पण तिकडनं पण चालायला आज रस्ता नव्हता, तर तिकडे दगडी टाकलेले आहेत. इथे दोन काल बा बायका पडल्या परवाच्या दिवशी. तर ते सर्व कसं काय सॉल्व्ह करणार? चिकटमध्ये बोलतो की दोन दिवसात काम करतो, गणपतीपुळे काम करतो. शक्य आहे का गणपतीपुळे काम?
आता?